नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आम्ही गेलो होतो घृष्णेश्वर मंदिरला आणि ह्या आहेत माझ्या सासूबाई. तर पोहोचल्यावर मी बाहेरच थोडा व्हिडिओ बनवला होता, कारण आतमध्ये मोबाईल नेऊन देत नाही, बाहेरच ठेवावा लागतो लॉकरमध्ये. आणि मग पूजेचं सामान ते घेतलं आणि मग आम्ही गेलो आतमध्ये रांगेमध्ये नंबर लावण्याला आणि खूप गर्दी होती. 2 तास लागले आम्हाला दर्शन घेण्यासाठी. आणि मग आमचं दर्शन झालं आणि यांनी पुन्हा मोबाईल घेऊन आले. मी व्हिडिओ बनवला आणि फोटो काढले थोडे. आणि थोडं मोबाईल नव्हता, तेही म्हणत होते यांना की आमचे फोटो काढा आणि आम्हाला सेंड करा म्हणून. सगळ्यांनाच आवड असते ना आल्यावर फोटो काढण्याची, मुळे यांनी काढले आणि त्यांना सेंड पण केले. आमचं छान असं दर्शन झालं आणि मग भूक लागली होती, मग नाश्ता केला इथे. नाश्ता इतका छान नव्हता, आवडलाही नव्हता कुणाला, पण ठीक आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.